मी आले आहे गावाला. कारभाऱ्यांसोबत भांडण केलं. म्हटलं आता मी चालले. कारभारी म्हणे जातो दूर, जिकडे जायचं असेल तिकडे. मग मी सरळ बॅग भरली आणि निघाले. सकाळी 7 वाजता आम्ही घराच्या बाहेरून निघाले. हे लेकरांना तर आंघोळच नाही घातले, विना आंघोळीचेच घेऊन आले. आता आले बहिणीच्या घरी रागा राग बॅग भरून. आता बहिणीच तिथं आले तर बहीण म्हणली काप घास. आता घास कापत बसू का, म्हणून मग मी आयडिया केली, चला म्हणलं घास कापायला. मग आम्ही सर्वजण घास कापायला आलो आणि ह्या बहिणीची मुली, भावाच्या मुली <laughs> त्यांना घेऊन आले. त्यांना म्हणलं मी आता व्हिडिओ काढते, तुम्ही तोपर्यंत घास कापा, राहिलेला घास मी कापते. कसं थोडंसं पण एन्जॉय केला पाहिजे ना. आलेच तिथं राग राग, कारभारी म्हणून गेली काय तिथं घास कापायला, म्हणून मी यांना कामाला झोपलं. बरं आहे की नाही. आणि मी बसले आता व्हिडिओ काढत. तर आता ह्या माझ्या भाच्या घास कापतायत. आता थोडासा राहिलेला मी पण कापते. आमचं शर्व पण आहे आणि माही पण आहे, दोघं पण फिरतायत. म्हणलं मस्त हवेत यांना पण फिरू द्या. खूप दिवस झाले लेकरं पिंजऱ्यात अडकलेले होते, बाहेर निघालेत पिंजऱ्याच्या. आता यांना मनसोक्त एन्जॉय करू द्यायचा आणि घास कापायचा आहे. घासाला बघा इथं पाणी आहे तर घास असा हिरवागार आहे. समोर पण तुम्ही गवत बघू शकतात, समोर पण गवत आहे. लोकांना पाणी नाही पिण्यासाठी, पण यांच्या तिकडे कसं आहे, जवळ पाट आहे, पाटाला पाणी चालू आहे धबधब, म्हणून सगळीकडे हिरवगार आहे. घास पण असा चांगला वाढलाय. गाया पण तेवढ्याच आहेत खाणाऱ्या, एवढा चारा लागतोय. तर आता आम्ही सर्वजण आलो घास कापण्यासाठी, तर कापतो घास. मिरच्या लावल्यात कडेकडेने, काहीतरी भाजीपाला. ही पहिले शेतकऱ्यांची सवयच आहे की माझ्या इथे पण <clears throat> घासाच्या वरम्याला काहीतरी भाजीपाला लावतात. तर यांनी मिरच्या लावल्यात. इकडे कापतायत घास सर्वजण. तर कसं आहे बहिणीचं शेत, मस्त अशी हवा येऊ राहिली. तसे आमच्या फ्लॅटमध्ये येत नाही, नुसती गरमीच होते अशा वेळेला. तरी नॅचरल हवी आहे, तसा हवा आहे. आणि घासावर थोडासा मावा आहे. आता जाते मी घास कापायला. भाच्या म्हणल्या आता तुझ्या वाट्याचा घास राहिलेला आहे, तू घास काप, तुला शेती काम येतं का नाही आपण पाहू. मी म्हटलं रिटायरमेंटनंतर मला गायाच घ्यायच्या आहे, त्याच्यामुळं मला सगळंच काम येतं, कारण मी 12वीपर्यंत हेच काम केलेलं आहे, त्यामुळं सगळंच काम जमतं. म्हणून मला लावलं घास कापायला.
तर कापते म्हटलं फास्ट फास्टमध्ये घास. तर कसा जमतोय मला घास कापायला पहा. म्हणजे एकदा आपण काम केलेलं असेल तर आयुष्यभर ते काम आपण विसरत नाही. तर पहिले आम्ही शेतात काम करायचो, त्यामुळं मला सर्वच काम जमतं. म्हणजे एवढा झाला का मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि स्वतःच्या पायावर उभी राहिले. तर काम तर जमतंच, कारण घरी आल्यावर पण घास कापत असते कधी कधी. म्हटलं मग फास्ट फास्ट कापते घास. मग शेवटी मी माझ्या वाट्याचा घास कापायला सुरुवात केला. घास पण मस्त वाढलेला आहे आणि थंडगार अशी हवा होती, कारण दिवसभर खूप गरमी झाली. म्हटलं चला थंड हवेत फिरून येऊया.
इथं सध्याला घास कापायच चालू आहे.
हो ना, आता काय मी आले कशासाठी, मला लावलाय घास कापायला.
लय व्हिडिओ करून बोर होत होतो ती आमची मावशी, त्यामुळं आता आम्ही तिला घास कापायला लावलेला आहे.
आता आमच्या कारभारी बरी गेली घास कापायला. कारभाऱ्याला म्हणा मला सगळं काम जमतं. मग आपण गायच घेऊ म्हणा ना आता.
घ्या ना तुम्ही तिथं गाय संभाजीनगरला.
ड्युटी सोबत शेती काम पण जमलं पाहिजे ना.
आज खूप दिवसानंतर शेतात काम केलं, घास कापला, मस्तपैकी फिरले. तर आजचा शेतातला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.